दाताचा पिवळेपणा, दाढेला दाताला लागलेली कीड, तोंडाचा घाण वास येणे, हिरड्यावरील सूज, दातातून रक्त येणे अशा प्रकारचे जे पण दातासंबंधी तुमच्या काही समस्या असतील तर त्या सर्व दूर करण्यासाठी आज मी एक पॉवरफुल घरगुती असा उपाय घेऊन आलेली आहे, ज्यामध्ये तुम्ही एका पानाचा वापर करून सर्व तुमचे हे प्रॉब्लेम्स दूर करू शकता. फक्त यामध्ये तुम्हाला जी प्रोसेस आहे ती पूर्ण लक्षपूर्वक बघावी लागेल, स्टेप बाय स्टेप फॉलो करा, शंभर टक्के रिझल्ट मिळेल आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर बघा यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे. तर यासाठी बघा इथे आपल्याला तुरटी लागणार आहे. तुरटीचे असे खडे असतात, दिसायला खडी साखरे सारखी असते, बऱ्याच जणांना माहीत नसतं तुरटी म्हणजे काय. तर दिसायला खडी साखरेसारखी असते पण खडी साखर नसते. तुरटीची चव वेगळी असते. पाणी शुद्ध करण्यासाठी देखील तुरटीचा वापर केला जातो. तुरटी आपल्यासाठी खूप गुणकारी ठरू शकते, याचे भरपूर फायदे आहेत. असा पण एकदा वापर करून बघा. आता तुरटीला आपल्याला थोडंसं खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे, असं पावडर करायचं त्याचं. जेवढं बारीक होईल तेवढं तुम्ही करू शकता, अगदी सहज होतं मिठासारखं, थोडंसं बारीक होऊन जातं. आणि त्यानंतर बघा आपल्याला एक घ्यायचं आहे तवा, कढई असं काही भांडं घ्या, गॅसवरती थोडं गरम करा. गरम झालं की त्यामध्ये आपल्याला तुरटी टाकायची. तुरटी टाकल्यानंतर बघा तुरटी जशी गरम होते त्याला पाणी सुटल्यासारखं होतं. अजिबात यामध्ये आपण पाण्याचा एकही थेंब वापरायचा नाही. आपोआपच तुरटी गरम झाली की अशा प्रकारे पाणी सोडायला लागते. जसं की आपण साखर टाकल्यानंतर कसं साखरेचा पाक व्हायला लागतो, पण त्यामध्ये थोडं पाणी टाकावं लागतं, पण इथे पाण्याची गरज पडत नाही. तर अशा प्रकारे ही तुरटी पूर्ण पाणी व्हायला लागतं आणि थोड्याच वेळामध्ये गॅस आपला चालूच आहे, मीडियम आहे, लो आहे, तर त्यावरती आपोआपच तुरटी जशी जशी पाणीदार होते तसंच ते घट्ट व्हायला लागतं आणि तुरटीचा जो पांढरा शुभ्र कलर आहे तो इथे आपल्याला दिसून येतो. अगोदर तुरटी जी आहे ती ट्रान्सपरंट वाटते आणि नंतर या प्रोसेसनंतर तुरटी पूर्णपणे अशी पांढरी शुभ्र होते. तुरटी वापरण्याची ही सर्वात सोपी आणि योग्य पद्धत आहे. तर बघू शकता गॅस असा मीडियमच मी ठेवला होता आणि आपोआप हे पाणी पूर्णपणे असं इथे सुकून गेलं आणि त्यानंतर असा पांढरा थर इथे जमा झाला. आता यानंतर अजिबात हे आपल्या कढईला किंवा तव्याला चिटकत नाही पांढरा थर, सहज आपण हा काढू शकतो. फक्त यामध्ये पूर्ण जो ओलसरपणा होता तो संपेपर्यंत गॅसवरती आपल्याला याला गरम करत ठेवायचा आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि अगदी अशा प्रकारे चमच्याने थोडंसं याला जर काढलं तर पूर्ण पावडर फोममध्ये तुरटी निघते. आणि इथे बघा पूर्ण हे पावडर असं पांढरं शुभ्र तुरटीचं झालेलं आहे, ते आपल्याला एका वाटीमध्ये काढायचं आहे. आता बघा तुरटीला आपण ही प्रोसेस करणं खूप गरजेचं असतं, तेव्हाच याचा फायदा होतो आणि हे तुम्हाला काही रोज करायची गरज नाही, एकदाच करून तुम्ही ठेवू शकता. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर बघा असं तुरटीचं बारीक पावडर केलेलं आहे, थोडेफार काही खडे असतील तर हाताने असं तुम्ही चोळलं की अगदी ते पावडर छान याचं तयार होतं. त्यानंतर बघा आता पावडर तर आपण तुरटीचं करून ठेवलेलं आहे, अजून आपल्याला तुरटीचा एक छोटासा खडा घ्यायचा आहे आणि त्याला आपण खलबत्त्यामध्ये टाकून थोडंसं बारीक करणार आहोत. एवढा नाही, अगदी छोटासा खडा, तुरी एवढा खडा आपल्याला इथे तुरटीचा हवा आहे.
तर ही दुसरी स्टेप आहे या रेमेडीची, जी की खूप करणं गरजेचं आहे. तर बघू शकता असं एकदम तुरटी एवढा खडा मी खलबत्त्यामध्ये ठेवलेला आहे आणि तो आपल्याला बारीक असा कुटून यामध्ये पावडर करायचा आहे. आणि जसं हे तुरटीचं पावडर झालं की आपण पुढच्या एक दोन गोष्टी यामध्ये टाकणार आहोत आणि ज्या की खूप गरजेचं आहेत. आता बघा ओरल प्रॉब्लेम जे आहेत, दातांसंबंधित तक्रारी, जसं की दात पिवळे होणे, दात लवकर पडणे, दाढ दुखणे, तर हे जास्त होतं की व्यवस्थित ब्रश न केल्यामुळे, दोन टाईम ब्रश न केल्यामुळे. त्यामुळे दोन टाईम ब्रश करण्याची सवय लावा रात्री झोपण्या अगोदर, सकाळी उठल्यानंतर, जेणेकरून अर्ध्यापेक्षा जास्त समस्या तुमच्या दूर होतील. आणि त्यानंतर जर काही समस्या अशा असतील ज्या की तुम्हाला खूप जास्त त्रास होत आहे तर त्या दूर करण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. तर यासाठी बघा यामध्ये मी थोडंसं टाकलेलं आहे मीठ, अगदी तुरटी बारीक करून घेतली, त्यानंतर थोडंसं मीठ टाकलं. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहेत लवंग. लवंग बघा इथे तीन मी वापरलेले आहेत, तीन लवंग टाकून आपण यामध्ये याला थोडंसं बारीक करून घेणार आहोत. लवंग देखील आपल्या दातासाठी खूप चांगले असतात. तुम्ही वडीलधाऱ्या माणसांना ऐकलं असेल कधी की दाढ दुखत असेल तर दाताखाली लवंग धर, चांगलं वाटतं, त्याचा खूप जास्त फायदा होतो. पण या पद्धतीने देखील याला वापरून बघा. त्यानंतर बघा आपण इथे लवंग बारीक करून घेतल्या. आपल्याला इथे लागणार आहे अद्रक. आलं घ्यायचं आहे, त्याचा आल्याचा थोडासा तुकडा छोटासा घ्यायचा आहे, तो देखील यामध्ये टाकून आपण थोडासा बारीक ठेचून घेणार आहोत. आणि त्यानंतर बघा आता व्यवस्थित आपण याला असं थोडं ओबडधोबड जरी केलं तरी चालेल, बारीक पेस्ट नाही झाली तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर याला तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये जरी बनवलं तरी काही हरकत नाही, पण खलबत्त्यामध्ये कसं लवकर प्रोसेस होते त्यामुळे मिक्सरची काही गरज नाही. यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे खायचं पान. तर खायचं पान आपल्याकडे नक्कीच असतं आणि आपल्या बऱ्याच जणांना माहीत देखील असेल, खायचं पान खाल्ल्यामुळे जेवणानंतर एक तर अन्नपचन व्यवस्थित होतं, दात देखील स्वच्छ होतात. तर खायचं पान जे आहे ते आपल्या दातांसाठी खूप जास्त गुणकारी आहे. तर इथे आपल्याला कात चुना असं काही वापरायचं नाही जे की दातांना नुकसान करतं, तर फक्त आपल्याला खायचं पान घ्यायचं आहे. इथे मी अर्धं पान वापरलेलं आहे, तुम्ही पूर्ण देखील वापरू शकता. आणि ते आपल्याला खलबत्त्यामध्ये या बाकी वस्तूंसोबतच टाकून थोडंसं असं बारीक ठेचून घ्यायचं आहे. यासोबतच याची देखील आपल्याला थोडी पेस्ट करायची आहे. यामध्ये आपण बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही. आता बघा इथे जे खायचं पान आहे ना, तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे तुळशीचे पानं वापरा, पण पानं तुळशीची किंवा खायचं पान हे नक्की दोन्हीपैकी एक वापरायचं आहे. खायचं पान वापरलं तर जास्त लवकर फायदा होतो. तुळशीचं पान देखील खूप चांगलं असतं, पण खायचं पान देखील अगदी सहज कुठेही मिळतं, त्यामुळे एकदा करून बघा, कारण की जर खूप जास्त त्रास असेल ना तर खायच्या पानाने लवकर आराम मिळतो. तर आता त्यानंतर बघा ही पेस्ट जी आहे ना तर ती आपण अशी काढायची आहे एका वाटीमध्ये. वाटीमध्ये काढल्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे लिंबू. थोडंसं लिंबू आपल्याला इथे यामध्ये पिळून घ्यायचं आहे. अगदी चार पाच थेंब लिंबाचा रस यामध्ये आपल्याला टाकायचा. लिंबू एक नॅचरल ब्लिचिंग एजंट आहे जे की आपल्या पिवळ्या दातांना स्वच्छ करण्यासाठी खूप जास्त फायदेशीर ठरतं. त्यानंतर बघा आता आपण तयार केलेली जी सुरुवातीला तुरटीची पावडर होती ना तर ती आपल्याला घ्यायची आहे. आणि तुरटीची पावडर जी आहे ना तर ती एकदाच भर बनवून तुम्ही एका बॉटलमध्ये बरणीमध्ये भरून जरी ठेवली तरी चालतं. आणि अगदी थोडीशी तुरटीची पावडर आपल्याला प्रत्येक वेळी लागते. तर बघा आपल्याला इथे एक तुरटीची पावडर जी आहे ना ती बंद डब्यात भरून ठेवायची आहे. असं नाही की फक्त दातांसाठी ही आपल्याला फायदेशीर ठरते, चेहऱ्यावरती देखील तुम्ही याचा वापर करू शकता. खूप छान याचा रिझल्ट येतो आणि तो कसा करायचा ते आपण बाकी डिटेलमध्ये दुसऱ्या व्हिडिओजमध्ये पाहिलेला आहे, चॅनलवरती बघू शकता. तर बघा अगदी चिमूटभर तुरटी मी इथे घेतलेली आहे, पावडर तुरटीचं. त्यानंतर आपण तयार केलेली जी पेस्ट आहे ना तर ती आपल्याला घ्यायची आहे आणि ही पेस्ट आपल्याला अशा प्रकारे यामध्ये थोडंसं पिळायची आहे. म्हणजे यामध्ये जो रस आहे ना, यामध्ये टाकलेल्या ज्या वस्तू आहेत त्याचा अर्क पूर्णपणे या रसामध्ये येतो आणि हा रस पिळून आपण या तुरटीच्या पावडरमध्ये टाकायचा आहे आणि त्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करायचं. आता बघा याला दोन तीन पद्धतीने तुम्ही वापरू शकता. पहिली पद्धत म्हणजे हे थोडंसं आपल्या बोटांवरती घ्यायचं, हिरड्यावरती दातावरती चोळून लावायचं बोटाने हा रस. जर तुम्हाला ते अवघड वाटत असेल किंवा बोटाने लावायचं नसेल तर तुम्ही याला ब्रश करताना देखील वापरू शकता. यामध्ये टाकायचं टूथपेस्ट, टूथपेस्ट टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर बघा असं ब्रशवरती थोडंसं घ्यायचं, अगदी थोडंसं लागतं. आता एवढं मी घेतलेलं आहे ना तर पूर्ण परिवाराला पुरेल एवढं हे आहे. जर तुम्हाला दातांसंबंधित काही त्रास नसेल तरी तुम्ही वापरून बघा, कधीच तुम्हाला भविष्यात कोणते त्रास होणार नाहीत. अगदी लहान मुलं देखील याला करतात, कारण की काही आपण वेगळे चव लागणार यामध्ये टाकलेलं नाही. तर बघा असं घेऊन अगदी दोन टाईम याने ब्रश करा. तुमच्या दाताला लागलेली कीड असेल ती कमी होते, पिवळे दात पांढरे शुभ्र होतात, तोंडाचा घाण वास येत नाही, त्याचसोबतच दात लवकर हलत असतील, पडत असतील तर तो देखील त्रास कमी होतो. फक्त दोन टाईम ब्रश करायची सवय लावा आणि दररोज जरी या तुम्ही पेस्टने ब्रश नाही केला तरी आठवड्यातून किंवा महिन्यातून एक दोन वेळा तरी नक्की करा, तुम्हाला कमालीचा फरक जाणवेल. आणि काही प्रश्न असतील तर नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर मग परत भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा.